कवठेमहांकाळ येथे बुधवारी श्री वीरभद्र यात्रा. सालाबादप्रमाणे याही वर्षी कवठेमहांकाळ येथील लिंगायत कोष्टी समाजाचे आराध्य दैवत असलेल्या वीरभद्र देवस्थानची यात्रा येत्या बुधवार दिनांक तीन डिसेंबर रोजी भरणार असून यात्रेनिमित्त विविध प्रकारच्या धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. सदर यात्रेनिमित्त बुधवार दिनांक तीन रोजी पहाटे साडेपाच वाजता श्रीची महापूजा तसेच मूर्तीस भाविकांकडून अभिषेक केला जाणार आहे. तर दुपारी ठीक बारा वाजता श्रीची मुख्य पूजा व आरती होणार आहे. तदनंतर महाप्रसादाचे वाटप करण्यात येणार आहे. लिंगायत कोष्टी समाजातील माजी सैनिक विलास बाबुराव जमके यांच्या संकल्पनेतून आणि प्रतिष्ठित व्यापारी कैलासवासी भीमसेन बाळासो जमके यांच्या दातृत्वाने साकार झालेले श्री वीरभद्र देवस्थान हे कवठेमहांकाळ व पंचक्रोशीतील भाविक भक्तांसाठीचे एक मोठे श्रद्धास्थान बनले आहे. येथे दर अमावास्येला मोठ्या संख्येने भाविक येतात. श्री वीरभद्र देवस्थाने ही विशेषतः इंडी, येडूर आणि गोडची ही कर्नाटक राज्यात तर कुंडल हे क्षेत्र महाराष्ट्र राज्यात असून भाविकांच्या जाण्यायेण्याच्या दृष्टीने गैरसोयीचे ठरत असल्याने सैन्यातून निवृत्त झाल्यावर जमगे यांनी धुळगाव रस्त्यावरील आपल्या शेतातील घराजवळ कलादगी, तालुका बागलकोट, जिल्हा विजापूर येथून श्रीची मूर्ती आणून बेळंकी येथील सिद्धेश्वर देवालयाच्या महाराजांच्या हस्ते दोन हजार आठमध्ये तिची प्रतिष्ठापना केली. तर कैलासवासी भीमसेन जमगे आणि समाजातील इतर दानशूर व्यक्तींनी सढळ हाताने मदत केल्याने कवठेमहांकाळ येथे लिंगायत कोष्टी समाजाचे लेणे असणारे हे देवालय चांगल्या प्रकारे साकार झाले आहे. तेव्हापासून दरवर्षी मार्गशीर्ष पौर्णिमा म्हणजेच श्री गुरुदेव दत्त जयंती दरम्यान येथे यात्रा भरते. यंदाही सालाबादप्रमाणे बुधवार दिनांक तीन रोजी यात्रा आणि महाप्रसादाचे आयोजन केले आहे. त्याचा कवठेमहांकाळ आणि पंचक्रोशीतील भाविक भक्तांनी लाभ घ्यावा असे आवाहन यात्रा कमिटीच्या वतीने करण्यात आले आहे. ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा लोकसेवा मराठी न्यूज, सांगली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.